राष्ट्रीय प्रेस दिनानिमित्त मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्वतंत्र आणि जबाबदार प्रसार माध्यमांची लोकशाही मजबूत करण्यातील महत्वपूर्ण धरते आणि समाजातील संवादाला दिशा देते असं ते म्हणाले पत्रकारांच्या योगदानाचे कौतुक करत मुख्यमंत्री म्हणाले की सुजाण राष्ट्र घडवण्यासाठी स्वायत्ता माध्यमांची किंमत अधिक अधोरेखित केली पाहिजे आम्ही लाईफटाम अचीवमेंट अवॉर्ड फॉर एलेक्सिस हा जो फावला कॉन्ग्रेज्युलेशन करता हीज वन ऑफ द वेटरन कार्टुनिस्ट खरोखरूच गोय सरकारच्या वतीन आणि गोयच्या लोकांच्या वतीन तुमचे खूप खूप अभिनंदन की ज्या पद्धतीत तुम्ही कार्टुनिस्ट uh, फिल्डात गेली पन्नास वर्सां डिफरंट पेपरा खातीर काम केलां ज्या पद्धतीच्या गोयातलं ईच एड एवरी प्रोग्राम uh, तुम्ही इच एण एव्हरी इव्हेंट कार्टुनिस्टान का, कार्टुनिस्ट त्या पद्धतीचा त्या इवटा काढला ताज्याय खाती आणि स्पेशली माझा कार्टूनिस्ट माझं कार्टून काढल्याबद्दल हा खरोखरच तुमच्या मनापासून अभिनंदन करता आणि थँक्सू हो म्हणतात तुमक रेस्ट ऑल द जर्नलिस्ट जुएल जुएल आल्फान्सो जय नाईक अतुल पंडीत बबन भगत नंदेश कांबळी बाकीचे सगळे पांडुरंग गावकर अजय बुवा आणि रेस्ट ऑल सगळ्या जणांना जे अवॉर्ड फावा झाल्यात त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करता आयज खरे म्हणजे नॅशनल प्रेस डे म्हणल्या उपरांत तुमचा दीस असा हा न उलोवपूच योग्य असा कारण तुम्ही उलयता ते आयकप तुम्ही बरयता ते वाचप आणि तुम्ही सोशल मिडियार पोस्ट घालता ते पळोवप इतकेच काम आयच्या दिसाक बट हा जर गेलो जाल्यार गेलं म्हणटलो मागीर आपण उलोवन कितें फायदो तर हांवें उलयला त्याचे सीएम कांयच उलयलो ना म्हणून आतापर्यंत फाटली कंटिन्युअसली सर्सां राजतिलक सांगता आणि आमचे इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट ऐकता म्हणजे अशाच पद्धतीत इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट फुडे वयता म्हणता काय हरकत ना ताजो मेन प्रॉब्लेम वेडिजन हा हे मुद्दाम सांगता ताणे जो सांगलो की सप्रेस डिप्रेस प्रेशर एक त्यांनी चार पाच शब्द वापरले आणि आपणच मग उदक पिलो आम्ही काय तसे करू ना हे सगळे जे आहात ते तुमच्याच मध्ये आहात सप्रेस परसेस सगळे हा हांवें त्या खातीर म्हटलें तुम्ही एकदा फायनलायज करा नक्की करून बांदेकरांच्या मिटिंगे सांग इज नॉट प्रॉब्लेम ना उरलेले सगळे जाण जे माझ्या डिपार्टमेंटाचे आणि माझे करतले करतली न्हू ते बी तुम्ही सेफगार्ड करीना जर असत जाल्यार डेट इज अ प्रॉब्लेम फॉर मी हांव त्या खातीर म्हणटा तुम्ही डिसायड करा वॉट एक्झॅक्टली इट इज जे ते डिजिटल पेपर म्हणा ते कंपनी रजिस्ट्रेशन शॉप एंड एस्टाब्लिशमेंट कितें तें आज म्हाका दिसता गोयातले नांवांतलेले प्रेस मिडियाज आणि प्रेस हावजीस तांचे रिप्रेझेंटेटिव्स हांगासर आसा तांच्यांनी जर हो विषय फर्मली लावून धरलो असत जाल्यार गवमेंट इज वीथ यू हे फर्मली सांगता सरकार तुमच्या बरोबर असा तुम्ही त्याचे डिसिजन घेवचें आणि त्याप्रमाणे आमचे इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट फुडे वतले इतकेच डेफिनेटली सांगता दुसरी गजाल तुवें जी रिगार्डिंग युअर पेन्शन डेफिनेटली तुमच्या बरोबर उल डायरेक्टर सांगता की तोय विषय जो हो सुटावो करचो असे मला दिसता गोव्हर्मेंटात सदांच सदोदीत प्रेस मिडियाच्या बरोबर असा आणि स्पेशली हा तरी मुख्यमंत्री झाल्या आम्ही केन खच गजाली हा ना म्हणून ना रिगार्डिंग मागे ती इ व्ही बैक असे दिसता व्ही बाईक तुम्ही सांगू नसली हावेच माझ्या बजटात एनाऊन्स केलं इट इज नॉट डिमांडेड बाय यू पीपल न ना बट आय हॅव आय हॅव अनाऊन्स हावे माझ्या बजटात पहिली अनाऊन्स केला म्हटलं तसे आणि ऑलरेडी वी हॅव स्टार्टीड द फिफ्टी पर्सेंट कन्सेशन उरलेल्या सगळ्या जणांना फिफ्टी पर्सेंट कन्सेशन म्हणा लॅपटॉप फॉर द बेस्ट कॅमेरा हे दिवस आणि फॉर द वेलफेअर पेन्शन स्कीम हातुन बी इंप्रुवमेंट जी जाय करू डेफिनेटली सरकार हे इन बी अशा पद्धतीचे इम्प्रुवमेंट हे करतले Uh, तुम्ही म्हटलं तसे मिडिया इज द फोर्थ पिलर ऑफ द डेमोक्रेसी आणि फोर्थ पिलर ऑफ द डेमोक्रेसी म्हणता असताना हा uh, सदोदित म्हणटा सत्य किरे हे लोकांच्या मुखार काळाची गरज आसा आणि जर ते येले नसत जाल्यार तो खूप मोठा प्रॉब्लेम जाता आय हॅव सफर्ड आय हॅव गॉन थ्रू दीस म्हणून म्हाका दिसता की सदोदित पत्रकारितेन बरेता आसतनाय बी दोन्ही बाजू पडताळून पळोवच्यो आणि त्याच्या उपरांनच बरोवचें एकूच बाजू फक्त बरोची राव अशें म्हणना हायप घेवपा खातीर आनी खप वाडोवपा खातीर किंवां हायलायट करपा खातीर एकादी न्यूज येता डेट इज नॉट अ न्यूज बट द रियेलिटी जर कितें आसत जाल्यार डेफिनेटली यू हॅव द रायट म्हणजे टू रायट इट म्हणटा तशें तें तुमी करचें हांव तितूंत कांयच म्हणचो ना हांवें केन्नाच खंयच्याच म्हणजे आजुनूय हांव परत फर्मली सांगतां माझ्या इतिहास नेगेटिव्ह न्यूजा खात्री एडिटरक आणि रिपोर्टरक चुकून सुद्धा फोन करूकना यान फुडे करचो ना सांगता बट त्यांच्यांनी व्हरीफाय कर खरं किती आणि खोटे किंवा ते वैल्यान एखादी स्टेटीची बरी न्यूज असतात हा सदुतीत म्हणतात कारण आफ्टर ऑल वी आर वर्किंग फॉर द स्टेट वी आर वर्किंग फॉर दिस कंट्री म्हटा असताना स्टेट इज अवर प्रायोरिटी ती स्टेटीची प्रायोरिटी जर लक्षात घेतले असत चुकलेली गजाल लक्षात हाडून दिवस हे तुमचे काम असा बट स्टेटीची इमेज इज एन सुप्रीम अस कारण ती करपा खाती सातत्यात आम्ही सगळ्या जणांनी काम करचे असे दिसत आणि त्या जर केले असत ताणे एक गजाल सांगले की बिहारासारखी पेन्शन आमकची म्हणून बरी गजाल असा बिहारास सारख्या सरकार हंगा येऊचे हे देवा देवालागी परत फुडले फावटी मागचे ते तितक्यात महत्त्वाचे असा कारण डेट इज ऑल्सो इम्पॉर्टंट मागीर वडले काय ना म्हणजे म्हाका दिसता ह्या टेन्युअरात हांवें वॉट एव्हर द तुमच्या जो डिमांड्स आशिल्ल्यो त्यो सगळ्यो डिमांड्स फुलफील केल्याक प्रयत्न करता थोड्यो डिमांड फुडल्या टॅन्युअरात दोरुया जेणेकरून तुमक आणि माझ्याकडे कंटिन्युअसली अशाच पद्दतीन उरतल्यो हो। हांव आयच्या सुवाळेक परत एकदा नॅशनल प्रेस डेच्यो सगळ्या माझ्या प्रेस मिडियांतल्या भाव आनी भयणीक खूप खूप शुभेच्छा फावटी तुमी तुम्ही येवच्या येऊच्या पहिली दिसता डिस्कशन सुरू आशिल्लें सॉरी डिस्टर्ब केले प्रज्ञा राणे तुजी एन्टायर टीम हाज्या खातीर हावे तुम्ही आज वुमन जर्नलिझम चॅलेंजीस एण्ड ऑपॉर्च्युनिटीज या विषयाचे खूप सुंदर असे डिस्कशन सुरू असले uh, परत कंटिन्यू जातले शामान सांगला म्हाका आणि आम्ही जेका म्हणता की इट इज नॉट ओन्ली द वुमन एम्पॉवरमेंट इट इज वुमन लॅट डेव्हलपमेंट हे आता सुरू झाले आसा आणि वुमन लॅट डेवलॉपमेंट ही काळाची गरज असा बिकॉज खंयसरूच डिफरन्स हो मॅन एंड वुमन किंवा मदीं उरपाक जायना म्हणून वुमन लॅड डेव्हलपमेंट ही आमच्या सरकारात सुरवात केला हे मला सांगता असताना प्राऊड फील जाता फर्स्ट टाइम वुमन लॅड डवलपमेंट हार डिस्कशन्स जे असा हे सुरू जाऊचे तुझ्या फुडल्या डिस्कशन वुमन लॅड डवलपमेंट हा डिस्कशन जाऊचे हा सगळे विशेष करून महिला पत्रकार की असा त्या सगळ्या माझ्या मोगाळ भयणीक ह खूप खूप शुभेच्छा नॅशनल प्रेस डेच्यो सगळ्या सिनियर जर्नलिस्टांक ज्यांच्यानी गोय मुक्ती लढ्याच्या पहिलीपासून त्या आतापर्यंत आम्ही जसे म्हणतात की सातत्यात ह्या वेगवेगळ्या पद्धतीचे विषय फुडे हाडपा सगळ्यांनी काम केलं हा तुम्हाला आयच्या नॅशनल प्रेस डेच शुभेच्छा गोय सरकार हो जो म्हणजे तरी फोर्थ पिलर हो पिलर आम्ही मार्बलाचो करूंक शकना तो पेनचा आणि जाय पडटा बट तो स्ट्रॉंग द्याचं काम जे आसा पिलर पळय नी हे दुसरे तिसरे कोणाचे नी तुमचे आसा ती ताकद देवा तुमकां दिवची इतके तुमच्या लागी मागता